माझं नाव केदारसिंग आजबसिंग, राहणार मिदामाने, शिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे. अं, माझा मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एकसष्ट सत्त्याण्णव एक्क्याण्णव.
दादा, तुम्ही आपल्या झिरॉन कंपनीचं NutriHerd वापरण्या अगोदर तुम्ही काय खाऊ घालत होते आपल्या अं, पशु पशु खा याला पशुला?
अं, मका भरडा आणि ढेप खावाडा.
तुम्ही आता जे मका भरडा आणि ढेप खाऊ घालत होते, तर तुम्हाला आपल्या कांडी वापरताय तुम्ही किती दिवसापासून कांडी वापरताय?
सहा महिना पाहिजे वापरेल ना.
तर तुम्हाला पहिल्यापेक्षा ढेप खाऊ घालत होते, ढेप मका भरडा, तर आता तुम्ही हे वापरता तुम्हाला काय कसा रिझल्ट भेटलाय तुम्हाला काय वाटतं?
नाही, चांगला रिझल्ट या खावापेक्षा सहा महिना पाहिजे एकदम मस्त रिझल्ट बी बुवा, चांगलं आहे, काय टेन्शन नाही.
तर तुम्हाला दुधामध्ये फॅटमध्ये वाढ झाली का?
फॅ हां फॅट बी वाढतो आणि दूध बी वाढतो आणि सहा महिन्यात काही गाभण आहे दोन्ही.
तर तर तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की तुम्हाला कसं वाटला रिझल्ट, की शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे नाही वापरायला पाहिजे असं?
नाही, वापरायलाच पाहिजे शेतकऱ्यांनी गाई. आणि आपलं एकदम पेमेंट दोन तीन पेमेंट बी आपले राही जाते, काहीच टेन्शन नाही. आणि दांडे पैशाचा अपेक्षा आहेच खावायला पाहिजे शेतकरी आजारी नाही राहतेच बुवा गाई एकदम मस्त आहे.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
संतुलित पोषक तत्वांनी परिपूर्ण आहार. त्वरित कृषी तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळवा. संपर्क करा आठ शून्य पाच पाच एक चार पाच पाच एक चार.